साहेब म्हणले. तर फायनली आपले लाडक्या बहिणी योजनेचे पैसे भेटलेले आहेत. तुम्हाला दाखवा म्हटलं. तर आम्ही निघालो आहे आता कानगावच्या बाजारला आणि बघा आम्ही रोडने जाताना ट्रॅफिक प्रचंड जाम झालेलं आहे, कारण इथं रोडचं काम चालू झालेलं आहे. बरेच दिवस झाले रोडचं काम चालू आहे, तर ट्रॅफिक किती जाम झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आहे रोडचं आणि ट्रॅफिक जाम झाले. आता कधी पोहोचणार आम्ही बाजारामध्ये, अगोदरच उशीर झालाय. तिथे इकडं चिडाचिडी चाललेली, लोक गाडी ज्याला त्याला गडबड असते जाण्याची. तर बघा आता निघाले, ट्रॅफिक हळूहळू कमी व्हायला लागले. खूप जाम झाला होता रोड. इकडे बघा, बघू शकता तुम्ही, सिटीसारखं व्हायला लागले आता ग्रामीण भागामध्ये पण. तर आता मी हात करते. आमची गाडी निघाली आहे ट्रॅफिकमधून, पण बघा पुढे ट्रॅफिक किती जाम झाले, दाखवते तुम्हाला. तर बघा असं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. इकडं रोडचं काम चालू असल्यामुळं लोक आडव्या तिडव्या गाड्या घालतात, उभा करतात आणि मग खूप खूप लोकांचं हाल होतं. तर बघा लांब नाही का त्या उड्डाण पुलापर्यंत ट्रॅफिक जाम आहे, उड्डाण पुलापर्यंत. तर आता पाऊस पण चाललाय, बाजारला पण जायचंय, ट्रॅफिक पण जाम झाले. कसं बस आम्ही पण आमची गाडी काढली. बघा लांबपर्यंत होतं, पाठीमागं तर खूप लांबपर्यंत आहे. आता तिथं ट्रॅफिक संपलेलं आहे. तर काल बाजारला जाताना व्हिडिओ बनवला होता आणि खूप ट्रॅफिक जाम झालं होतं बाजारला जाताना आणि पाऊस असल्यामुळं मग बाजारातला व्हिडिओ काही बनवायला वेळच मिळाला नाही, कारण लेट झालं होतं अगोदरच आणि त्याच्यात मग व्हिडिओ बनवायचा परत गिऱ्हाईक येतं, तर बरीचशी मटकी आपली राहिली.
आज कोण वंडर बनवलं?
कारण पावसाचं वातावरण इथं खूप पाऊस पडत होता आणि आम्हाला वाटलं कानगावला पण पाऊस येत असेल, पण कानगावला थोडासाच पाऊस होता. फोन वगैरे केला होता. आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, आज दुसरा दिवस आहे. तर काल व्हिडिओ बनवायला वेळ नाही मिळाला, नाही बनवला. आणि इकडे आता आमच्या ताईच्या वेण्या घालायच्या आहेत, रोजची दुटी माझी वेण्या घालायची.
असं का ना?
आणि इकडे ताईच्या मैत्रिणी आलेल्या आहेत बघा चिवताईला घेण्यासाठी. हाय करा, काय नाव तुझं?
हाय, माझं नाव प्रज्ञा सोमनाथ कांबळे.
तुझं?
माझं नाव ईश्वरी दत्तात्रय कुचेकर.
तर ह्या दोघी येतात चिवताईला कालपासून घ्यायला. तर म्हटलं आता चला, त्या बराच वेळ आता त्यांची धिंगाणा मस्ती मैत्रिणी मैत्रिणी म्हटलं तर त्यांना म्हणा आमची चिवताई आहे का हुशार शाळेमध्ये, आहे का हुशार?
आहे.
तर चला आता वेण्या वगैरे घालते तिच्या. वेण्या सोडते त्याच्यामुळं ते भांग राहत नाही, रोज भांग पाडावा लागतो आणि भांग पाडायला लई त्रास. आ ओपवणी काल भिजून आली पावसामध्ये आहे ना. नाही सोडत ते, नाही म्हणले सोडत, मी कालच विचारलं. तू जेवली पण नाही चिव आज.
दोन अंडी पण नाही खायला घातली.
आज गुरुवार आहे बावळट.
अंडी खायची.
मी कसली गुरी दिसते मी.
हा, सगळा प्रकाश हा तुझाच आहे.
दिव्या नाव आहे माझं.
आ?
दिव्या.
दिव्याचा प्रकाश.
येस.
नीट बसायचं तर विणी घालीन, नाही तर घालणार नाही. इकडं वळ अशी चल. हां, ते तुझ्या अगोदर आवरून वगैरे येते आहे ना?
हा.
तुझं आपलं रोजची मस्ती.
भावाबरोबर रील नको का करू मग?
हम्म.
लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट.
आजी. जरा थांब, 2 मिनिटं देते मी. मला हिच्या वेण्या घालू दे एवढ्या.
माझ्या वेण्या म्हटलं की मम्मी मला जास्त खवळती, कारण माझा हा जो भांग आहे ना तर पडत नाही.
पडतच नाही. आमचा भांगच पडत नाही.
सॉरी सॉरी, आज नको ना सोडू.
सोडायचेच नाही वेण्या, घरी आल्यावर ठेवायचे तसेच.
अगं गुदगुली होती.
माझी केस पण तुटत नाही, गुंता होत नाही केसात. रबर बँड कुठं आणली? तर आता फायनली सगळी माझी घरातली कामं आवरलेली आहे, स्वयंपाक, धुणं, भांडी. आणि आता मी चाललेले आहे बँकेमध्ये. 14 ऑगस्टला मी माझ्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला होता, तर अजून पैसे माझे आलेले नाहीत. त्याच्यासाठी आता म्हटलं बँकेत जाऊन चौकशी करावं. तर दाजींना म्हणलं, सकाळपासून म्हणत होते चला चला, तर आता दाजी माझ्याबरोबर निघाले आहेत आणि मुलं गेलेले आहेत शाळेत. सकाळी चिवताईच्या वेण्या वगैरे आवरल्या आणि बाकीचा व्हिडिओ मला नाही तुमच्याशी शेअर करता आला, कारण कामाचा गोंधळ पडत, व्हिडिओ बनवायचा आहे, मग काम खूप लेट होत चालतं, त्याच्यामुळं आज व्हिडिओ वगैरे काही केलं नाही. तर म्हणलं आता जेवढं काही होईन व्हिडिओ तेवढं तुमच्याशी शेअर करेल. तर चला आता जाता जाता ओमला डब्बासुद्धा द्यावा म्हणते. तर बघू आता दाजी काय म्हणतात ते. ओमला डबा द्यायचा आहे. आणि आता घरभर पसारा होत राहतोय, सारखाच होतोय, किती आवरलं तरी सारखा पसारा होतोय. त्यामुळे आता मी पसाऱ्याचं टेन्शन घेणार नाही. तर आज बाजारला पण आज लवकर जाणार आहे पावसामुळं, कारण पाऊस येत राहतो, त्याच्यामुळं गिऱ्हाईक लवकर येतं. काल खूप तारांबळ झाली, आज नको व्हायला. तर चला आता माझ्याबरोबर बँकेत. तर मी या पर्समध्ये सगळं माझे डॉक्युमेंट वगैरे घेतलेले आहेत. तर चला बँकेमध्ये. इकडं कपडे वगैरे धुतलेले आहेत, पण आता काय माहिती, पाऊस बघा, ढगाळ वातावरण झालंय, पाऊस येतोय, कपडे वाळतात का नाही सांगता येत नाही. आल्यावरती मी वसरीत म्हणजे वसरीला कपडे वाळत घालणार आहे. हे आमच्या दाजीने काढली बुलट. कधी घेतली तुम्ही बुलट? तुमचा आणलाय, माझा आणलाय, तुमचा काय माहिती, थांबा बघते बरं. जर माझे पैसे बँकेत म्हणजे बँकेच्या खात्यावर नसतील आलं तर मी आता पोस्टाचं खातं काढणार आहे, कारण माझे पैसे त्या खात्यावरती याय नाहीत. आणि काय होतंय, आबांची जी गाडी आहे त्या गाडीला हे पाठीमागं जे सीट आहे ना, तर ते आबांनी काढून ठेवले आणि काढून ठेवल्यामुळं कॅरेट म्हणतात त्याला, आणि ते सीट झाले ओलं. तर जर मी बसले तर मी सगळी ओली होईल. त्याच्यामुळं बघा आता हा मटकीचा कट्टा चालवला आहे रिकामा, तो त्याच्यावरती टाकणार आहे आणि मग बसणार आहे, कारण ओले होणार नाही. इकडचा दरवाजा लावायचा राहिला आहे. चिवता येईन दुपार जेवायला, आता 12:15 वाजलेत. सगळं काम वगैरे आवरून चाललेलं आहे. डोक्याला वैताग आहे ना, काय म्हणतात ना, ज्याला खरंच गरज आहे त्याला काय पैसे मिळत नाही. लोकांना वाटतंय मग काय मी टाकला आता इथं गाडीवर कट्टा. आता आम्ही असं बसतो आता. चला. होय. लय भारी गाडी चालली आपली, एकदम भारी. तर चला डायरेक्ट बँकेत. पण मेसेज येत नाही असं सर म्हणले, बँकेमधले साहेब म्हणले. तर फायनली आपले लाडक्या बहिणी योजनेचे पैसे भेटलेले आहेत. तुम्हाला दाखवा म्हटलं तर चला आता घरी. आता लय खटपट करायची होती, ती केली नाही, आहे का नाही? कसं वाटतंय मग दाजीबा? पैसे मिळले, आता आमच्या स्वतःसाठी खर्च. तर आपल्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे भेटलेले आहे, सरकारचं खूप खूप आभार, आहे का नाही हो? तर मला मेसेज आला नव्हता, असं साहेब म्हणतात की मेसेज वगैरे येत नाही, तुम्ही डायरेक्ट येऊन म्हणजे बँकेत येऊन चौकशी करायची, पैसे तुमचे आलेले आहेत करायचे. तर आता दुसरा हप्ता पण येणार आहे 29 सप्टेंबरला. तर माझे 14 ऑगस्टला फॉर्म भरला होता आणि माझे 29 ऑगस्टला पैसे पण आले होते, पण मी बँकेत काय आले नाही. मी बघत होते मेसेजची वाट, येईल पैसे, येतील पैसे, येतील पैसे, मेसेज येईल मला. तर असं काही झालं नाही. डायरेक्ट आता बँकेत येऊन चौकशी केली, तर लय आनंद झाला आहे, पैसे आले. काय घेऊ काय नाही असं झाले पैसे घेऊन.